जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, बीडवासियांसाठी खुशखबर आहे. बीड जिल्हा नजदीक नवगण राजुरीपर्यंत रेल्वेची चाचणी यशस्वी झाली आहे. म्हणजे लवकरच बीडपर्यंत रेल्वे धावणार असल्याची माहिती मिळत आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. बीड जिल्हावासियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या बीड रेल्वेची चाचणी 30 डिसेंबर रोजी पार पडली. विघनवाडी ते बीडजवळील राजुरीपर्यंत ही रेल्वेची 30 किलोमीटर चाचणी यशस्वी झाली असून खासदार Bajarang Sonawane यांच्या उपस्थितीमध्ये ही रेल्वे चाचणी झालेली आहे. तसंच आता यापुढील मार्गावरही लवकरात लवकर रेल्वे मार्ग पूर्ण होऊन पुढच्या महिन्यापर्यंत चाचणी घेऊन या रेल्वे मार्गावर बीडपर्यंत रेल्वे धावणार असल्याची माहिती खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दिली आहे. तसेच मित्रांनो, बीड रेल्वेच्या कामाची गती पाहता नगर ते अमळनेरपर्यंत विद्युतीकरणाचे काम देखील पूर्ण झाले असून आता फक्त नवगण राजुरी, बीड, वडवणी या रेल्वे स्टेशनची कामे प्रगतीपथावर असून फक्त परळीच्या दिशेने धीम्या गतीने काम सुरू आहे. अहिल्यानगर बीड परळी हा एकूण 261 किलोमीटरचा रेल्वे मार्ग पूर्णत्वास होण्यास जवळपास 2027चा कालावधी लागणार आहे. 2027पर्यंत या रेल्वे मार्गाचे 100% काम पूर्ण होऊन परळीपर्यंत रेल्वे धावण्यास मदत होणार आहे. शिरूर तालुक्यातील विघनवाडी ते बीडजवळील राजुरीपर्यंत ही पहिली चाचणी केलेली आहे. रेल्वे कृती समितीने यासाठी खूप मोठा लढा दिला होता. या लढ्याचं हे फळ असून हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम माझ्या काळात पूर्ण होत आहे, अशी प्रतिक्रिया या चाचणीनंतर खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दिली आहे.
आणि बीड जिल्ह्यावासियांची जी अपेक्षा आहे की बीडला रेल्वे, ती स्वप्न पूर्ण करण्याचं काम माझ्या कार्यकाळात 6 महिन्यामध्ये मी जवळपास 60 किलोमीटर रेल्वेची चाचणी पूर्ण कंप्लीट केली. राहिली 10, ती एका महिन्यात करणार. म्हणजे 26 जानेवारीला बीडला रेल्वे आणणार आणणार हा शब्द दिला आणि आजही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला सांगतो की 26 जानेवारीला तिथं मी चाचणी कंप्लीट करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. उद्या पण मी मिटिंग बोलवली आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे की राजुरीपर्यंत आली, म्हणजे इथून फक्त 10 किलोमीटर आता रेल्वे स्टेशन राहत आहे. त्याच्यामुळे बीडवासियांच्या वतीनं मी रेल्वे प्रशासनाचे सुद्धा आभार मानणार आहे. खरंच बीडकरांचे ज्यांनी कृती समितीत काम केले, आता काही जण हयात नाहीत, जे सध्या हयात आहेत त्यांचे सर्वांच्या त्यांच्या आत्म्याला कळल की बीडला रेल्वे आपल्यानंतर आपल्या कृती समितीत आम्ही एवढी मेहनत घेतली म्हणाले.
बीडचे खासदार Bajarang Sonawane यांना जेमतेम 6 महिने खासदार होऊन झाले आहेत. यांनी बीड रेल्वेचं श्रेय घेणे योग्य की अयोग्य याबद्दल आपले काय मत आहे नक्की सांगा. बीडचे नवनिर्वाचित खासदार Bajarang Sonawane यांच्या मते त्यांनी 6 महिन्यात या रेल्वे प्रकल्पाचे 60 किलोमीटरचे काम प्रगतीपथावर केले आहे. याबद्दल आपले मत अवश्य कमेंट करून सांगा. बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार Bajarang Sonawane यांच्या म्हणण्यानुसार येत्या 26 जानेवारी 2025 पर्यंत बीडपर्यंत रेल्वे धावणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
राजुरीपर्यंत आता रेल्वे आली आहे. आता राजुरी ते बीड केवळ 10 किलोमीटरचे काम राहिले आहे. बीडपर्यंत पुढील एका महिन्यात म्हणजेच येत्या 26 जानेवारीपासून रेल्वे धावणार असल्याची माहिती खासदार Bajarang Sonawane यांनी बीडच्या जनतेला दिली आहे. तसेच मित्रांनो, नगर बीड परळी रेल्वे प्रकल्प 2025पर्यंत बीडपर्यंत पूर्ण होणार असल्याची चिन्हे दिसत आहेत. अहिल्यानगर बीड परळी या रेल्वे मार्गाची अमळनेर ते विघनवाडी अशी 33.12 किलोमीटरची चाचणी पूर्ण झाली असून यावर रेल्वे गाडी देखील सुरू आहे. आता लवकरच विघनवाडी ते बीड अशा 35 किलोमीटर अंतरापैकी 22 किलोमीटरचे म्हणजेच अमळनेर ते नवगण राजुरीपर्यंत काम 100% पूर्ण झाले असून आता फक्त नवगण राजुरी ते बीड हा 10 किलोमीटर टप्पा बाकी आहे. हे देखील काम येत्या 1 ते 2 महिन्यात पूर्ण होऊन बीडपर्यंत रेल्वे धावण्यास सज्ज होणार आहे. आता नवगण राजुरी ते बीड या 10-12 किलोमीटर अंतरात रेल्वे रूळ अंतरण्याचे काम सध्या प्रगतीपथावर असून जानेवारी 25 किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात या मार्गावरील काम पूर्ण होऊन या मार्गावर रेल्वेची चाचणी होणार आहे. तर मग मित्रांनो, नगर बीड परळी या रेल्वे मार्गावरील हा महत्त्वपूर्ण टप्पा आता बीडपर्यंत सुरू झाल्यामुळं बीडकरांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. नगर बीड परळी या रेल्वे प्रकल्पाबद्दल श्रेयवाद निर्माण झाला आहे. नक्की या प्रकल्पाला गती कोणी दिली याबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. नगर बीड परळी या रेल्वे प्रकल्पाबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रेल्वेच्या अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की चेक करा. जर हा तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.